आतिशभाई खराटे, दादाराव मोरे, संगपाल जाधव, वसंत तायडे, सावंत सर, कवी प्रवीण पहुरकर, बनसोडे सर, मधुराणी बनसोडे, सुनंदाताई पुणके, डॉक्टर सुजाता तायडे आणि सुमनताई खाटे, कुसुमबाई इंगळे, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले फुले शाहू आंबेडकर विचाराचे कार्यकर्ते, महिला भगिनी, अनावधानाने ज्यांचं नाव चुकलं असेल, महिलांचं संमेलन आणि मग पुरुषांची गरज काय, असे प्रश्न अनेकदा केले जातात. या ठिकाणी उद्घाटन विजयालक्ष्मीने केलं आणि तिनं उद्घाटनपर खूप सुंदर या ठिकाणी विवेचन केलं. सर्वच विषय तिने हाताळले. फार सुंदर या ठिकाणी तिने सगळीच मांडणी केली आणि ज्या गावकुसाबाहेरच्या महिला आहेत त्यांच्याविषयीसुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी तिने प्रेझेंटेशन केलं. त्याबद्दल तिचं मी कौतुक करते. आणि रमाई फाउंडेशन, रमाई मासिक, रमाई प्रकाशन, लोकनेते भैयासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान औरंगाबाद यांच्या विद्यमाने 10 वर्ष, सतत 10 वर्ष हे महिला संमेलन होत आहे. आज शेगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी 11वं संमेलन होत असताना मला अत्यानंद होत आहे. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारण्यासाठी जेव्हा त्यांनी मला कॉल केला, मला विचारलं की तुमची आम्ही निवड केलेली आहे, तेव्हा मी त्यांना म्हटलं की अजून कोणीतरी करा, मला अध्यक्ष करण्यापेक्षा दुसरं कुणीही असेल, एखादी स्त्री, आपण तिला अध्यक्ष करावं, असं मी त्यांना सूचित केलं. परत लिहिली म्हणून तुम्हीच त्या पदाच्या लायकीचे आहात आणि तो मानसन्मान त्यांनी मला दिला. मला हा मानसन्मान देत असताना हा मानसन्मान माझा एकटीचा नाही, मी तो माझ्या एकटीचा समजत नाही, तर तो माझ्या आईवडिलांनी दिलेल्या संस्काराचा मानसन्मान आहे. मी ज्या कार्यकर्त्यांसोबत फुले शाहू आंबेडकर विचारानं काम केलं, मग ते काम धार्मिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, त्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यानं मी या अध्यक्षपदाची मानकरी ठरली, असं मला या ठिकाणी जाहीरपणे सांगावंसं वाटतं. या जिल्ह्यामध्ये जे जे साहित्यिक आहेत, जे जे कवी आहेत, त्या सर्व लोकांच्या सहकार्याने, त्यांच्या विचाराशी समरस असल्यामुळे मी या अध्यक्षपदाची मानकरी ठरली, असं मला या ठिकाणी वाटतं. आता प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हा सहभाग असो असं म्हणतात. आणि प्रत्येक स्त्री ही जर मोठी होत असेल तर तिला मोठं करण्यामध्ये पुरुषाचा सहभाग आहे असं म्हणतात. परंतु मी त्याही पुढे वेगळे विचार या ठिकाणी सांगू शकेल की प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री होती असं म्हटल्यापेक्षा प्रत्येक पुरुषाच्या सोबत स्त्री ही असते असं आपण म्हणावं, म्हणजे ते समतेचं प्रतीक ठरेल. अनेक खस्ता खाऊन, अनेक दुःख भोगून माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली आणि बाबासाहेब आंबेडकरांना साथ देत असताना रमाबाईने अनेक दुःख सहन केलं, खस्ता खाल्ल्या, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. तसेच प्रत्येक इतिहास संघर्षामध्ये माता रमाईचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत सहभाग होता. मग ते काळाराम मंदिर असेल, तो महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, ते धर्मांतराच्या अगोदरचे जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या जे काही मानवी विकासासाठी, मानवी मूल्यांच्यासाठी जे बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक लढे या ठिकाणी दिलेले आहे, त्यामध्ये माता रमाईचा त्यांच्या संघर्षामध्ये सिंहाचा वाटा होता. आता माता रमाई आपण सगळे वाचतो. माता रमाईच्या संदर्भामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे. तर तिने शेणाच्या गोवऱ्या थापल्या आणि आपलं कुटुंब त्या ठिकाणी चालवलं. अत्यंत धार्मिक, सुशील, सहनशील पत्नी, आपल्या पतीच्या चिंतनात सदैव व्याकुळ राहिलेली रमाबाई आपण वाचली. या थोर माऊलीच्या त्याग समर्पण शक्तीमुळेच तर बाबासाहेब आंबेडकर तमाम उपेक्षितांचे, तमाम शोषितांचे, तमाम वंचितांचे, तुमचे आमचे समस्त बहुजनांचे बाबा ठरले. समस्त बहुजनांचे बाबा यासाठी म्हणते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमामधून या देशातल्या समस्त बहुजनांना समान संधी, समान संधी आणि समान या ठिकाणी अधिकार दिले. आज प्रत्येक या देशामधला OBC बहुजन समाजाचा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारायला तयार झालेला आहे. ही देण माता रमाईची आहे, कारण माता रमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरणा दिली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर रमाईला स्फूर्तिदाता म्हणत होते. रमाई केवळ एक स्त्री नव्हती, ती व्यक्ती नव्हती, ती पात्रही नव्हतं. रमाई व्यक्ती नव्हती, स्त्री नव्हती, ती पात्रही नव्हतं, तर ती होती मातृत्व मनाची एक काळीच कथा. रमाई होती मातृत्व मनाची एक काळीच कथा. संपूर्ण दुःखाचा ती महासागर होती. ती शालीनतेची, विनम्रतेची मूर्ती होती. रमाईच्या आयुष्याचे नावच होते दुःख आणि अंत होता एक त्यागमय आई. लहानपणीच रमाईला तिचे आईवडील सोडून गेले होते. आई बापाच्या प्रेमाची, मायेची, जिव्हाळ्याची हवी असलेली सावली न पाहणारी रमाई उन्हा तान्हात रानमोडी झाली. कोवळ्या वयात दुःखाचा डोंगर डोक्यावर घेऊन भांबावून गेलेली रमाई करणार तरी काय? तुटलेल्या पतंगासारखी तिची अवस्था झाली होती. तिच्यापेक्षा लहान भावंडांना धीर देत ती आपल्या मानवी जीवनपथावर आरूढ झाली होती. वयाच्या 9व्या वर्षी रमाईचे लग्न झाले एका वादळाशी, आणि ते वादळ म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. विवाह झाल्यावर नवजीवनात पदार्पण करून रमाईचं दुःख कमी झालं नाही. असंख्य प्रश्न, अनेक समस्या समोर असतानाही रमाई कधीच हतबल झाली नाही. सगळे दुःख हृदयात साठवून रमाईने हजारो समस्यांना, हालाकीच्या दुःखाला हरवून जीवनाची वाटचाल करणारी रमाई स्वतः समईतील वातीसारखी जळत राहिली व इतरांना सुखाचा प्रकाश देत राहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 4 वर्ष परदेशामध्ये राहिले, तेव्हा भारतात 4 वर्ष दुःखी मनाची घालमेल सोबत रमाईने काढले. कधी बाबासाहेबांपुढे रमाईने कुरकुर केली नाही. घरी कधी कोणाजवळ ती काही बोलली नाही. बाबासाहेब घरी सुखरूप पोचावे यासाठी खोडी रमाई उपास तापास करत होती. प्रचंड दारिद्र्यात तिने आपल्या जीवनाची वर्षे घालवली. दुःखाला पिऊनच रमाईने आपल्या भावनेची तहान भागविली. जीवनात सर्व काही करता यावं म्हणून रमाईने आपल्या मनाला मजबूत बनवले होते. आपल्या जीवनाला रमाईने त्यागाची किनार लावली होती. हीच त्याग समर्पणाची धार मग बाबासाहेबांच्या यश प्राप्तीसाठी प्रवाहित राहिली. ती दुःखातच वाहून गेली आणि परदेशात बाबासाहेबांच्या ज्ञानाला प्रचंड ज्ञानाचा पाझर फुटला. कधी न थांबणारी रमाई आपल्या आयुष्याच्या असह्य वेदनेवर रुसलीही कधी कधी, पण असंख्य अशा मेंढरांच्या कळपात ताठ मानेनं ती सतत चालत राहिली स्वाभिमानाने. जीवनात काहीच नाही, केवळ दुःखच स्वीकारलं माझ्या रमाईने. सावरलं जीवन बाबासाहेबांचं जिव्हाळ्याच्या अंगाईने. साऱ्या दुःखाचा पिऊन अंधार, ज्ञानप्रकाशाचा सूर्य दिला आम्हा रमाईने. भारतीय संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने बाबासाहेबांना आम्हाला रमाईने दिलं, कारण बाबासाहेब रमाईमुळेच बाबासाहेब झाले. अशा प्रकारे रमाईचं जीवन हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे आणि म्हणून रमाईचा स्मृतिदिन, रमाईची जयंती आम्ही साजरी केली पाहिजे. माता रमाईचं दुःख हे खूप आहे आणि रमाईच्या दुःखाबद्दल जर आपण बोलत राहिलो, तो पाढा वाचत राहिलो तर खूप वेळ त्यामध्ये जाईल. रमाई फार समतावादी होती. रमाईने यशवंत आणि मुकुंदामध्ये कधी फरक केला नाही. रमाईने प्रसंगी तिला दागिन्याची हौस नव्हती, गळाभर तिने दागिने तर सजवलेच नाही, परंतु रमाईने दागिने मोडून वराडे जेव्हा कार्यकर्ते होते त्या काळचे, तेव्हा बोर्डिंगच्या मुलांना घरामध्ये बोर्डिंगमध्ये खायला काही नव्हतं, तेव्हा सामानासाठी हातामधल्या बाटल्या मोडणारी रमाई होती. आज जर घरात काही काम पडलं, अडचण आली, तर आमच्या बाया नवऱ्यालाही हातातलं अंगावरचं सोनं काढून देत नाहीत. अशा बऱ्याचशा महिला आम्ही पाहतो. तर रमाबाईचं जे जीवन आहे त्यामधून बरंच काही घेण्यासारखं आपल्याला आहे. रमाई एका लुगड्यावर राहिली, परंतु रमाईने आम्हाला या बहुजन समाजातल्या सर्व स्त्रियांना लाखो रुपयाच्या मौल्यवान साड्या अंगावर घालायला, म्हणजे तिने बाबासाहेब आंबेडकरांना जर संविधान लिहिलं नसतं, तुम्हाला आम्हाला समान संधी जर दिली नसती, तर आज तुम्ही आम्ही लाखो रुपयांच्या अंगावर दागिने घातले नसते किंवा आम्ही त्या साड्या, ते कपडे आम्ही घातले नसते. हा विचार आम्ही आज महिलांनी केला पाहिजे. तिने अंगावर सोन्याचे दागिने सजवलेच नाही, परंतु आजच्या या समस्त बहुजन समाजातल्या ST, SC, OBC स्त्रियांकडे लाखोचे कोटीचे दागिने घालण्याची रमाबाई आपल्याला लायकी देऊन गेलेली आहे. देशातल्या तमाम स्त्रियांना शाळा शिकण्याची संधी देऊन रमाई गेली आणि ती संधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मुळे तुम्हाला आम्हाला दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्या मुलांवर, पत्नीवर खूप प्रेम होते. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी आपले 4 मुलं मातीत घातले आणि बाबासाहेबांना वाटत होतं की माझ्या समाजामधले लाखो हजारो मुलं सगळ्याच गोष्टीने वंचित आहेत. जर मी रत्नवरती असंख्य प्रेम करत होते, तर राजरत्नाच्यासाठी जर मी घरात बसून जर राहिलो तर माझ्या समाजातील हजारो करोडो जे काही मुलं आहे त्या मुलांचं काय होईल हे बाबासाहेबांना चिंता होती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जो समाज आहे त्या समाजामध्ये जन्म घेतला, त्या समाजालाच त्यांनी आपलं कुटुंब मानलं होतं. आज रमाईच्या या साहित्य संमेलनामध्ये पुरुषांचा सहभाग का या ठिकाणी भोसले भाऊ बोलून गेले की स्त्रीच या ठिकाणी महिलाच ही स्वागताध्यक्ष असायला हवी होती. परंतु मी असं म्हणेन की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही समानतेवर आधारित चळवळ आहे आणि महिलांचं संमेलन असलं म्हणून काय झालं, आमच्या संमेलनामध्ये पुरुषांचाही सहभाग असला पाहिजे, कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे संविधानाच्या माध्यमातून दिलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यसुद्धा आम्हाला त्यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलं. आम्ही काय खावं, आम्ही काय नेसावं, आम्ही कसं बोलावं, आम्ही कसं वागावं, आम्ही किती शिकावं, कोणाशी कशा प्रकारे आम्ही वार्तालाप करावा, किती संवाद साधावा, कुठल्या विषयावर संवाद साधावा, हे आम्हाला भारतीय संविधानाने म्हणजे आमच्या बाबाने दिलेली ही फार मोठी या ठिकाणी देणगी आहे. असतील त्यांचे जे वडील आहेत ते फक्त जन्मदाते आहेत, परंतु आमचे कर्मदाते आणि आम्हाला जेही काही मिळालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालं. आणि म्हणून आम्ही डॉक्टर बाबा, मग ते असेल, ते सामाजिक क्षेत्र असेल, ते राजकीय क्षेत्र असेल, ते सांस्कृतिक क्षेत्र असेल, त्या क्षेत्रांमध्ये आम्ही किती आमचा सहभाग असावा, आम्ही किती किती वेळ द्यावा हे स्त्रीने या ठिकाणी ठरवलं पाहिजे. कारण काय आहे की धार्मिक जे काही क्षेत्र आहे त्यामध्ये जसं बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 1956ला बौद्ध धर्म दिला, आम्ही बुद्धाला स्वीकारलं, बुद्ध धर्माला आम्ही स्वीकारलं, परंतु या ठिकाणी विजयालक्ष्मी बोलली की पांढऱ्या साड्यापर्यंत चळवळ गेली, ठीक आहे, वेशभूषा बदलली, विचार आचार बदलले, परंतु बौद्ध धर्माचा अभ्यास करून, बौद्ध धर्म तत्त्वज्ञानाचं अध्ययन करून त्याप्रमाणे वागण्याची आणि तशी तयारी किती टक्के महिलांमध्ये आहे हाही या ठिकाणी या संमेलनामध्ये विचार मंथन करण्याचा हा प्रश्न आहे, त्याचीही गरज आहे. फक्त चांगल्या साड्या घालून, माफ करा स्त्रियांनी मला माफ करावं, पण मी रोखठोक बोलत असते. जर बौद्ध धर्माचे आम्ही अनुयायी आहोत, बुद्धाचे आम्ही उपासक आहोत, बाबासाहेबांना जर आम्ही मानत आहोत तर आम्ही जाणलंही पाहिजे, त्यांना अभिप्रेत असलेलं धम्मकारण आम्ही केलं पाहिजे, बुद्ध धम्माचं तत्वज्ञान पाळलंच पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी बुद्ध विहार आहे त्या त्या ठिकाणी वाद विवाद, हेवे दावे, ईर्ष्या, मत्सर, स्वार्थ ह्या गोष्टीला मुठमाती दिल्याशिवाय या ठिकाणचे जे बुद्ध विहार आहे ते सांस्कृतिक केंद्र होणार नाहीत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कारण बौद्ध धर्माचं तत्वज्ञान अंगीकारलं तर या ठिकाणी माणूस शीलवान बनेल, नीतिवान बनेल आणि शीलवान नीतिवान बनलेला माणूस या ठिकाणी एकमेकांचे हेवेदावे करणार नाही किंवा स्वार्थासाठी एकमेकांना नेस्तनाबूत या ठिकाणी करणार नाही. रेखाताई आणि विजयालक्ष्मी महिला ह्या राजकारणात असल्याच पाहिजे, मी तुमच्या मताशी सहमत आहे. महिलांनी राजकारण केलंच पाहिजे, पुरुषांच्या सोबत पायाला पाय लावून, खांद्याला खांदा लावून आम्ही राजकारण केलंच पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत राजकारण केलं पाहिजे. त्यासाठी महिलांनी अग्रसर होणं आणि आपली युनिटी तयार करणं तितकंच गरजेचं आहे. कारण बरेच ठिकाणी म्हणतात की महिला राजकारणात गेल्या की वगैरे वगैरे, तर असं काही नाही. त्यासाठी बुद्धाचं तत्त्वज्ञान अंगीकारा, बुद्धाला स्वीकारा आणि बुद्धाला स्वीकारल्यानंतर तुम्ही कुठेही डगमगू शकत नाही, तुम्हाला कशाचीच भीती राहू शकत नाही. काम करायचं तर नीट करायचं आणि दिलेलं पद, दिलेलं कार्य हे जर निमूटपणे आणि प्रामाणिकपणे जर केलं तर मला वाटतं तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तेवढी ॲबिलिटी, तेवढी तयारी, तेवढी स्किल तुमच्यामध्ये असली पाहिजे, तेवढी पात्रता, तितकी पात्रता तुमच्या. सतत 14 वर्ष मी भारिप बहुजन महासंघाची जिल्हाध्यक्ष राहिली. या ठिकाणी राजाभाऊ भोजने आहेत, त्यांना माहीत आहे, सोनेकर सर आहेत, वसंत डोंगरे सर आहेत, रमेश डोंगरे सर आहेत, मला वाटतं सर्वांनाच माहीत आहे. पण काम केलं तर कसं पदाला न्याय दिला, महिला आघाडीचं नेतृत्व केलं तर महिला तयार केल्या, महिला ह्या प्रशिक्षित केल्या, निरक्षर असलेल्या महिला बाबासाहेब सांगत होत्या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्याचं नाव महिला आघाडी हे अग्रसर राहिलं, याची ग्वाही या ठिकाणी राजाभाऊ भोजने यांनी दिली पाहिजे.
असं काम झालं पाहिजे. आज मी या साहित्य क्षेत्रामध्ये काम करते, तर मी साहित्य क्षेत्रामध्ये माझं काम चांगलं आहे. महिला तयार करा. मी मोठी झाली म्हणून दुसरी मोठी झाली नाही पाहिजे, ही भावना चुकीची आहे. ती भावना आपल्यामधली आपण काढली पाहिजे. समाजकारण, राजकारण, धर्मकारण, सांस्कृतिकरण, साहित्यकारण करा, परंतु बुद्ध तत्वज्ञान अंगीकारून करा. बुद्धाचं तत्वज्ञान अंगीकारल्याशिवाय तुम्ही मोठ्या होऊ शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुमच्या अंगावर एक दागिना नसला तरी चालेल, पण शील आणि चारित्र्याचा दागिना हा असला पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी यशस्वी होऊ शकता. राहिला प्रश्न प्रतिमांचा. प्रतिमांना आम्ही या ठिकाणी उजाळाच द्यायचा नाही. ज्या प्रतिमा, स्त्री प्रतिमा या ठिकाणी पुरुषांनी साहित्यामध्ये निर्माण केलेल्या आहेत, आम्ही बुद्धाचं साहित्य, मग ते पालीमध्ये असेल थेरी गाथा वाचा, या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचं साहित्य, सावित्रीबाई फुलेंचं साहित्य वाचा. आजही काव्य फुले हा संग्रह दर्जेदार संग्रह आहे, आम्ही वाचत नाही. किती महिलांना माहीत आहे सावित्रीबाई फुलेंचं साहित्य, महात्मा फुलेंचं साहित्य, गुलामगिरी ग्रंथ असेल, बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य? आम्ही जे महापुरुष आहेत, ज्यांनी ज्यांनी आमच्या हितासाठी लिहिलं, आमच्या चांगलेपणासाठी त्यांनी अख्खं आयुष्य मातीत घातलं, अशा महापुरुषांचं साहित्य आम्ही वाचला तर जसं या ठिकाणी तलवारीला धार लावून शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये यशाचं स्थान मिळवलं, तसंच तुम्ही तुमच्या लेखणीला जर धार लावली तर या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचाराची सत्ता, फुले शाहू आंबेडकर विचाराचं साहित्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि साहित्य हे आपल्या विचाराशीच पूरक असलं पाहिजे, समाजाच्या हिताचं असलं पाहिजे, तरच या ठिकाणी साहित्य निर्मिती केल्याचा या ठिकाणी एक फायदा होऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार याची कुठेही पायमल्ली न होऊ न देता आपण समाजकारण आणि राजकारण करावं. रूढी परंपरेला लाथाडून परिवर्तनाचा धडा घेत मानवी समाजकार्य करीत अनेक स्त्री पुरुषांना आपण प्रबोधनात्मक ज्ञान देण्याचं काम केलं पाहिजे. भारिप बहुजन महासंघाचे माझी 15 वर्ष, 14-15 वर्ष जिल्हाध्यक्ष असताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष मजबूत करण्यासाठी मी मौलिक कार्य केलेलं आहे, याचा मला खूप अभिमान आहे आणि समाधानसुद्धा आहे. मी फार त्या बाबतीत सुखी आहे. साम दाम दंडभेद, साम दाम दंडभेद वापरून प्रखर भूमिका वठवून पक्ष संघटनेचं तन मन धनाने प्रामाणिकपणे मी काम केलं. प्राप्त झालेल्या संधीचं सोनं करीत अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक गावात, नगरात, शहरात, वार्डा वार्डात भारिप बहुजन महासंघाच्या महिला आघाडीची शाखा मी निर्माण केली होती. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा योग्य वापर करून स्वतःचा व इतरांचाही विकास करण्याचा प्रयत्न केला. भारिप बहुजन महासंघाने सुद्धा मला मान सन्मान दिला. 1998 ते 2011पर्यंत मी पक्षाचं सक्रिय तनमनधनाने काम करीत असताना आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात प्रचंड मोठी असलेली महिला आघाडी बुलढाणा जिल्ह्यात निर्माण करून स्त्रियांना एक स्वतंत्र विचार मंच देण्याचं मी कार्य केलं. VP Dane, Ramkrishna Rajane, advocate Manik Pawar, Sanjay Sardar, Sharadbhau Basatkar, VM Bhojane, Sonabai Telang, Kene Guruji, Ashok Sonawane, Rajabhau Bhojane, Shrikrishna Borkar, Janakiram Masne, Pandurang Ghasate, Bharatbhau Kankal, Ananta Bhende, Devidas Damodar, Madhukar Babukar, Prabhakar Borkar, Ravindra Shegaonkar, Jayam Kirle, Sanjay Gawande, Kusum Irle, Parvatatai Ingale, Dwarkabai Dabhade, Ratnamala शांताबाई Soman, Suman Khade, Deepak Shevkar, मीराबाई Shevkar, Milind शेवकारमुळे पक्ष संघटित होता, सुरक्षित होता. पक्ष संघटन मजबूत करण्याची बहुमूल्य संधी लाभलेली असताना मी संघटन व कौशल्य वापरून स्त्री शक्ती मजबूत केली. त्यामुळे अनेक स्त्री पुरुषांना नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सभापती व इतर मानाचे पद प्राप्त.